मित्रांनो, सध्या प्रसिद्ध अभिनेते जयवंत वाडकर यांची मुलगी स्वामिनी हिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. कारण जयवंत वाडकर यांची मुलगी स्वामिनी ही सध्या एका नामांकित कंपनीची ब्रँड अँबॅसेडर झालेली आहे. अभिनेते जयवंत वाडकर यांची मुलगी स्वामिनी हिने वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत मनोरंजन क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. तिने अशी ही आशिकी आणि बाबा या चित्रपटांमध्ये काम केलं आहे. त्यानंतर स्वामिनीने आता तिच्या आयुष्यातील एक नवीन प्रवास चालू केला आहे आणि याबद्दलची माहिती जयवंत वाडकर यांनी पोस्ट शेअर करत दिली आहे. तसंच स्वामिनीचं कौतुकसुद्धा त्यांनी केलेलं आहे. स्वामिनी ही एच सी लंडन या कपड्याच्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर झाली आहे. याबद्दल इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर करत तिने माहिती दिली आहे. त्यामुळे कलाविश्वातील कलाकारांकडून आणि तिच्या चाहत्यांकडून स्वामिनीवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. अभिनेता गौरव मोरे याने देखील स्वामिनीला तिच्या पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. अभिनंदन बच्ची असं कॅप्शन देत तिचं अभिनंदन केलं आहे. तर स्वामिनीला तिच्या पुढच्या नवीन प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.